पिसा कोण दे रे? पिसा दे रे. फक्त पाच हजार रुपये फक्त लेजा
ती एक तेवढ्या लेकर सांगा ना हो. पाच सहा हजार रुपये, पाच हजार रुपये.
काय किंमत सांगताय?
एकचे पाच हजार सांगते, जोडीचे बारा हजार सांगते.
एकशे पा जोडीचे बारा.
हो.
मार्केटला आलो बच्चे घेऊन येतो ना एक अर्धा एक तासात.
कुठले दादा, कुठले? तळेगावची का? काय किमती सांगताय?
म्हणजे सगळ्यांचे डायरेक्ट सात हजार रुपये कानान डायरेक्ट.
सात हजार रुपये कानाने. अच्छा, काय लागली का मागणी बाजारात? हा नाही का अजून? ठीक आहे. मित्रांनो, सात हजार रुपये प्रमाणे कान सांगताय ते, सौद्यावर कमी होईल. मित्रांनो, आज मार्केटमध्ये बऱ्यापैकी माल आलेला दिसतोय, कारण की इथून आता पुढचे जे ईदपर्यंत जे आठवडे वार असतील ते ईदचे बाजार असतील, पण ईदसाठी लागणारा माल दिसत नाही इथं अजून. बघू चला आपण मार्केट वगैरे बघू, ईदसाठी लागणारा माल आहे का. या बकऱ्या दिसू राहिल्या पाटा, सगळे छोटे बच्चे दिसू राहिले, मोठे बोकड दिसत नाही अजून कटिंगचे ईदसाठी कुर्बानीचे. हो दादा, काय किमती बच्चांच्या? काय काय नाही,
घेऊन राहिला का फक्त व्हिडिओ तुम्ही?
काय कान प्रमाणे फक्त?
साडेतीन हजार परवाने.
साडेतीन हजार प्रमाणे. मित्रांनो, साडेतीन हजार प्रमाणे. त्याच्यानंतर इकडे पण बच्चे दिसू राहिले. काय कान प्रमाणे? क्या कान से? साडेचार से. बकरे पाटी दोनों मिक्स है क्या? नऊ पाटा सहा बोकड्या. मित्रांनो, हे पण साडेचार प्रमाणे, सौद्यावर समोर आल्यावर कमी होईल. त्याच्यानंतर इकडे परत दिसू राहिले छोटे बच्चे, खूप मोठ्या प्रमाणात दिसतात आजच्या मार्केटमध्ये. काय कान प्रमाणे? क्या कान से? हाँ, क्या कान से?
क्या दाम से?
हाँ हाँ, साडेचार से.
साढ़े चार हजार. साढ़े चार हजार.
मित्रांनो, हे देखील साडेचार प्रमाणे. सगळे गावरानी बच्चे दाखवतो तुम्हाला मी. हे आणत होते राजस्थानी, पण त्यांनी पण सध्या उन्हाळा जास्त असल्या कारणाने, ऊन जास्त असल्या कारणाने ते आणत नाही राजस्थानीमध्ये. त्यांच्याकडे देखील गावरानी दिसत आहेत.
हो, आजचा जो बाजार आहे तो बाजारमध्ये तुम्हाला मोठ्या बकऱ्या कमी दिसायला ब- ब- भेटतील, पण छोटे बच्चे भरपूर दिसायला बघू राहिले. काय किंमत पाहिजे होती? सहा हजार. नर आहे का मादी का? मित्रांनो, सहा हजार रुपये किंमत आहे मादीची, समोर आल्यावर कमी होईल. हे बघा, हे पण बच्चे, असे पण बच्चे तुम्हाला बघायला भेटतील. त्याच्यानंतर हे बघा, हे असे बच्चे बघायला भेटतील. काय कान प्रमाणे? हा, साडेचार हजार. कुठले तुम्ही?
सायगाव.
सायगावचे का? शेतकरी व्यापारी का?
नाही, व्यापारी.
अच्छा मित्रांनो, सायगावचे व्यापारी आहे. साडे साडेचार प्रमाणे सांगताय.
कोणाला लागले तर ते आमचे नंबर बी घेऊन घ्या.
सांगा मोबाईल नंबर.
नव्वद अकरा अठ्ठ्याण्णव तेवीस झिरो पाच.
नव्वद अकरा अठ्ठ्याण्णव तेवीस झिरो पाच. तुमचं नाव?
समाधान देवरे.
समाधान देवरे, सायगाव का? तालुका मालेगाव का चाळीसगावच का? चालेल, ठीक आहे.
सोनूचा काका आहे मी.
हा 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 चव्हाण.
व्यापारी.
अच्छा अच्छा.
तो डिकरा वर का आमचा.
तर मित्रांनो, गावरानी बच्चे जे तुम्हाला दाखवतोय, जर तुम्हाला पुढच्या ईदसाठी बोकड पालन करायचं असेल तर तुम्हाला आता हे दोन तीन बाजार आहेत. जर तुम्ही या बाजारामध्ये असे बोकड घेताय तर तुम्हाला पुढच्या ईदपर्यंत या बोकड बरोबर दोन दात होऊन जातील, दोन दात चार दात. त्यावेळेस तुम्हाला हे बोकड ईदसाठी कामात येतील. फक्त घरी गेल्यानंतर जंताचं औषध पाजा, खस्सी करा आणि लिव्हर टॉनिक वगैरे देऊन त्यांना तुम्ही चारा वगैरे टाकून चांगली त्यांची वाढ वगैरे तुम्ही करू शकतात. बोकड वगैरे अशीच बोकड तुम्हाला घ्यावं लागतील. काय कान प्रमाणे ते?
चार करोना.
चार हजार प्रमाणे. कुठले तुम्ही? चाळीसगावचेच का? मोबाईल नंबर सांगा. त्र्याण्णव छप्पन पंच्याऐंशी सत्तावीस पन्नास. काय नाव?
साहेबराव रावते. साहेबराव रावते.
साहेबराव रावते, चाळीसगावचे, पाटण रोड का?
पाटील रोड.
मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये सगळे बोकड बघायला भेटतील. काय किमती यांच्या? चार हजार प्रमाणे का? मित्रांनो, चार हजार प्रमाणे न घे, समोर चौदा आल्यावर कमी होईल. जर तुम्ही एकपेक्षा जास्त घेताय, पाच दहा असेल तर तुम्हाला अजून सौद्यावरती कमी करता येईल.
काय विषय?
तुम्ही बघू शकता बाजारामध्ये मोठी बकरी जी आजची जी बाजारची परिस्थिती, मोठी बकरी तुम्हाला बाजारात बघायला भेटणार नाही. सगळे जे कटिंगचे बच्चे असतील ते बच्चे तुम्हाला बघायला भेटतील. काय किमती तरी?
तेरा हजार.
तिघांचे तेरा हजार. मित्रांनो, तिघांचे तेरा हजार सांगता येते. साडेचार पावणे पाचच्या दामाने, चार हजारच्या दामाने. हे बघा, इकडे पण तुम्हाला बच्चे बघायला भेटतील. सगळीकडे तुम्हाला जे कटिंगचे बोकड आहेत ते बघायला भेटतील.
जर तुम्ही समजा छोटे बच्चे घेताय शेळी पालनासाठी असे बच्चे, तर बच्चे घेताना थोडे बच्चे असे बघा की जेणेकरून बच्चं बघताना खुरगटलेलं नसावं. खाली जे तिथं अंडकोश असेल ते देखील छोटं असायला पाहिजे, जास्त मोठं नसायला पाहिजे. जास्त मोठा जेव्हा असतं त्यावेळेस ते बच्चं जास्त वयाचं असतं. शिंग शिंग बघायचे, शिंग पण छोटे पाहिजे, चेहरापट्टी नाजूक पाहिजे, त्यावेळेस तसं बच्चं जास्त वाढी लागतं. बघू शकता तुम्ही पूर्ण बाजारामध्ये बच्चेच बच्चे आहेत, बकऱ्या नाहीत मोठ्या बकऱ्या. आता आपण जे मोठे बकऱ्या व्यापाऱ्यांकडे त्यांच्याकडे जाऊ, नगरजवळचे व्यापारी आहेत. आज तुम्हाला जी बच्चांची जी तुम्हाला ॲव्हरेज रेंज दाखवलेली ही रेंज जवळपास साडेतीन, चार, साडेचार, पाच अशी किंमत आहे. ज्यांनी चार साडेचार सांगितलं त्यांच्याकडनं तुम्हाला तीन साडेतीनला बकरीचं बच्चं भेटून जाईल. हजार पंधराशे सहज कमी होऊन जातं एका बच्चा मागे. मित्रांनो आता ह्या पट्ट्यामध्ये व्यापाऱ्यांच्या शेळ्या आहेत, ज्या पालतूच्या शेळ्या असतील. बघू शकतो तिच्या खाली दोन बच्चे आहेत.
पाठबोकडे
काय किंमत हिची? अठरा हजार. काय लागली का बोली?
माग मागताय तेरा हजार.
तेरा हजारची मागताय. काय सांगितलं फायनल मग?
फायनल साडे साडे सोळा.
साडे सोळा का? पाड बोकडे खाली. किती आणले ते आबाज?
आणल्या होत्या भाऊ.
सहा आणल्या त्या का? काय मार्केटची पोझिशन साधारण आहे का?
काही नाही, साधारण आहे आता. हा, काही एवढं
बकऱ्या काय दिसू राहिलं, बच्चे जास्त दिसू राहिले मार्केटमध्ये आता.
शेवटचा आता आला ना, पडसात आले ना, आता सगळं बोकड करणार शेतकरी.
अच्छा अच्छा,
नाही आता पलतो पोलतो तो खेळ नाही सध्या.
नाही का? कटिंगचंच का?
कटाव
ओके.
जुलै महिन्यामध्ये ऑगस्टमध्ये चालेल बाजार.
जुलै आणि ऑगस्टमध्ये चालेल का पालतूचं?
हा, त्या टायमाला पीक पाणी मोठं होऊन जातं ना लोकांना, कसं आहे, चारा पाणी बी होऊन जातं.
हां
मजूर लोक शेतात गेले म्हणजे थोडाफार चारा घेऊन येतात बा.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि आता पोझिशन एकदम डाऊन आहे.
आता पोझिशन डाऊन एकदम पालतूची.
दोन हजार रुपये रेट कमी आहे आता.
दोन हजार रुपये रेट कमी आहे. बरोबर. आणि माल पण मला असं वाटतं तुम्ही खरेदी करत नाही, तो भारी माल तो खरेदी करत नाही सध्या.
फरक आहे म्हणजे
मग आहेच नाही का?
बाहेर नाही ना, टायमावर बरोबर येऊन जातो. मग बाजारात चालले का माल बी येऊन जातो.
असं आहे का? हा हा हा
हो, माल नाही राहिला का बाजार बी राहत नाही.
बरोबर. मित्रांनो हा जो पूर्ण पट्टा होता, हा
पंधराच्या पुढे विकवली असती, आता आपण तेरा साडे तेरा देऊन टाकू गेला अशी गंमत आहे.
ठीक आहे, बरोबर
म्हणजे आज दोन हजार अडीच हजार कमी होऊन गेले, घेणारे कमी आहे ना.
बरोबर बरोबर. घेणारे कमी. तर मित्रांनो या पट्ट्यामध्ये खूप बकऱ्या असायच्या, नगरदळवाल्यांच्या बकऱ्या. सध्या सीझनच नसल्या कारणाने बकऱ्या देखील एवढ्या पायाच्या खरेदी करत नाही, कारण गिऱ्हाईक नाही म्हणून. आता ही ज्या ही जी पट्टी दिसते पूर्ण, ही पट्टी बहुतेक खाली असावी किंवा दुधाचे बकऱ्या बच्चे असावे, त्यांना बच्चे वगैरे आहे का? भाऊ किती आज? सव्वीस. मित्रांनो चेतन भाऊ रावते यांची दावण आहे पूर्ण गावराणीची, सव्वीस बकऱ्या आहे. त्यांचा मोबाईल नंबर देऊन देतो तुम्हाला मी. जर तुम्हाला गावराणीमध्ये काम करायचं असेल तर तुम्ही बघा त्यांच्याकडे बच्चे आहेत, बकरीवाले बच्चे म्हणजे ज्या बकऱ्या त्यांना देखील बच्चे आहेत, काही खाट्या बकऱ्या असतील सगळे तुम्हाला भेटून जातील.